Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
निवडणूक प्रक्रियेत सत्ताधारी पक्षातील लोकप्रतिनिधींचा हस्तक्षेप वाढतोय, असा आरोप शिवसेना ठाकरे गटाच्या राज्य प्रवक्त्या ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी केला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातल्या असून या निवडणूक प्रक्रियेमध्ये राजकीय हस्तक्षेप होऊ नये अशी मागणी करीत जिल्हाधिकाऱ्यांना महाविकास आघाडीने आज निवेदन दिले आहे. पुढील काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहे. या निवडणुकीची शासकीय प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे निवडणुकीच्या कार्यपद्धतीत किंवा नगरपालिकांची प्रभाग रचना असेल किंवा जिल्हा परिषद, पंचायत समितीत गट किंवा गणांचे क्षेत्र ठरवणे असेल, यामध्ये सत्ताधारी पक्षातील लोकप्रतिनिधींचा हस्तक्षेप वाढला आहे. तसेच नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रातील मुख्याधिकारी किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांचा राजकीय प्रवाहात वावर दिसून येत आहे. त्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी राजकीय बाबींमध्ये सहभागी न होता निरपेक्षपणे आपले कर्तव्य बजावावे असे मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहे. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना मागण्यांचं एक निवेदन दिलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने मागणी अशी आहे की येणाऱ्या काळात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि मधल्या काही दिवसांपासून हे लक्षात येत आहे की जाणीवपूर्वक सत्ताधारी पक्षातील लोकप्रतिनिधी हे या सगळ्या निवडणुकांच्या जी काही कार्यपद्धती आहे आणि जी काही त्याची नगरपालिकांची प्रभाग रचना असेल किंवा जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं गट ठरवणं किंवा गणांचं क्षेत्र ठरवणं असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये राजकीय हस्तक्षेप हा मोठ्या प्रमाणात वाढतोय आणि हे लक्षात आल्यामुळे आमची माननीय जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती आम्ही केलेली आहे की ही सगळी जी काही प्रक्रिया आहे, प्रभाग रचनेची असेल, वार्ड रचनेची असेल किंवा त्या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या गणांचं आणि गटांचं क्षेत्र निश्चिती असेल, या सगळ्या रचनेमध्ये कुठल्याही पद्धतीचा राजकीय हस्तक्षेप हा होऊ नये. त्याचबरोबर आज या ठिकाणी अनेक नगरपालिकांच्या कार्यक्षेत्रामध्ये असं दिसून येत आहे की नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील, यांचं त्या ठिकाणी हे राजकीय त्या प्रभावामध्ये येतात आणि राजकीय सत्ताधारी पक्षाच्या आमदारांच्या प्रभावात येऊन जाणीवपूर्वक जे काही कार्यक्रम हे कुठल्या तरी प्रचारासाठी घेतले जातात. त्या प्रचाराच्या कार्यक्रमांमध्ये या सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचाही त्या ठिकाणी वावर असतो. हे अतिशय चुकीचं आहे. अशा पद्धतीने कुठलीही भूमिका ही प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून तरी सर्वसामान्य लोकांना अपेक्षित नाही. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी निरपेक्षपणे आणि कुठल्याही राजकीय प्रक्रियेमध्ये सहभागी न होता काम केलं पाहिजे. या सगळ्या बाबींना घेऊन आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांना भेटलेलो आहोत.